आज आपण नैवेद्यामध्ये आपण जी दाखवली जाणारी बटाट्याची उसळ किंवा बटाट्याची सुकी भाजी आपण रेसिपी पाहूया. अगदी झटपट आणि सोपी पद्धत आहे, पण खूप टेस्टी भाजी होते. तर बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, सहा ते सात शिट्या काढून घेतलेल्या आहेत. आता बघा, बटाट्याला फक्त अशी तड गेली पाहिजे, अशी उकडून घ्यायची. मी कुकरमध्ये उकडून घेतली सहा शिट्या काढून. आणि बघा इतकी कडक ठेवायची, म्हणजे शि ती पूर्ण शिजलेली आहेत पण ती फुटली नाही पाहिजे, पूर्ण अशी खीर नाही झाली पाहिजे, अशी पाहिजेत. तर बटाट्याची उसळ छान होते. आणि साहित्य अजून काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. फोडणीसाठी घेतलेलं आहे मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरची, हळद, मीठ आणि कोथिंबीर. बस इतकं साहित्य ह्याच्यासाठी लागणार आहे. आणि लागणार आहे तेल थोडंसं. तर आता सर्वप्रथम मी बटाट्याची सालं काढून घेते आणि छान अशी ही बटाट्याची उसळ होते. आम्ही ह्याला उसळच म्हणतो, तर छान होते. पुरी भाजीला लागते ती उसळ किंवा नैवेद्याला दाखवणारी उसळ. बघा, बटाट्याची सालं काढून बटाटा असा कुस्करून घेतला आणि बटाटा ना अगदी जवळजवळ एक ते दीड तास आधी उकडून ठेवायचा, म्हणजे तो व्यवस्थित गार होतो आणि मस्त अशी कोरडी अशी उसळ होते. म्हणजे बटाट्याला चिकटपणा नाही होत, जास्त असा ओलसर नाही होत, असा झाला पाहिजे. आपण हाताने कुस्करल्यानंतर बघा असा झाला पाहिजे, नाहीतर चिकट चिकट होतो. तर काळजी घ्यायची की एक तास ते दीड तास आधी आपल्याला हा बटाटा उकडून घ्यायचा आहे. आता आपण उसळ बनवून घेऊया, बटाट्याची सुकी भाजी म्हणजे उसळ. तर ह्यासाठी मी घेतलेलं आहे बघा हे तेल, जवळजवळ एक पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. तेल गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये घालून घेऊया मोहरी. बघा मस्त चटपटू द्यायची आहे. आणि हिंग, बटाटा असल्यामुळे हिंग जरूर घाला. आणि गॅसची आच मंद करायची आणि कढीपत्ता आता ह्यावर घालायचं आहे मीठ. कढीपत्ता घातला तेव्हा एकदम सगळं तडतड असं सगळं फोडणी उडायला लागली. आणि ह्यावर घालायचं मिरची. मिरची तुम्ही तिखटाची घातली तरी चालेल. ह्यामध्ये मी एक मोठी पोपटी मिरची येते ती घेतलेली आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आणि हळद घालून घ्यायची आहे. मीठ तेलावर का घालायचं तर बटाट्याला सारखं लागलं जातं म्हणून मीठ तेलावरच घालायचं आहे. ह्यातली कोथिंबीर थोडीशी फोडणीवर घालायची आणि थोडीशी कोथिंबीर वरून घालायची, म्हणजे कोथिंबीरीचा मस्त स्वाद ह्यामध्ये उतरला जातो आणि छान अशी ही बटाट्याची भाजी होते. हा बटाटा घालून घ्यायचा.
आणि मिक्स करून घ्यायचा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी येत आहेत, सोप्या सोप्या रेसिपी येत आहेत, ते पाहायला विसरू नका. अगदी घरच्या साहित्यात, घरच्या मसाल्यात साध्या सोप्या रेसिपी असतात माझ्या आणि काही तामझाम पण नसते, झटपट असत होतात. बघा ह्यामध्ये तेल मी कमी घातलेलं आहे, तुम्हाला तेलाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. मी एक पळीपेक्षा पण थोडंसं कमी घातलेलं आहे आणि बटाटा असल्यामुळे ते लगेच मुरलं गेलं त्यामध्ये तेल बघा. आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याला एक दोन मिनिटाची वाफ काढायची आहे, दोन ते तीन मिनिटाची मंद आचेवरच, म्हणजे बटाटा आपला उकडलेलाच आहे. आणि मग नंतर वरून पुन्हा कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्याने काय होते, हे बटाट्याची उसळ आहे ना ती खूप छान लागते आणि पुरी भाजी बरोबर म्हणजे पुरी बरोबर तर अप्रतिम लागते. आता ह्यावर मी झाकण ठेवते आणि दोन मिनिटाची दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेते. आता झाकण ठेवूया आणि दोन तीन मिनटं मंद आचेवर वाफवून घेऊया. वाफ काढून घ्यायची म्हणजे म्हणजे बटाटा मस्त बटाट्यामध्ये कोथिंबीर वगैरे सगळं मुरलं जातं. दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि बघा आता ही आपण थोडीशी मिक्स करून घेऊया भाजी. बघा मस्त ही बघा वाफ मस्त आलेली आहे, त्याला जास्त शिजवायची नाही, अशा पद्धतीने ही उसळ करायची. आता ह्यामध्ये उरलेली कोथिंबीर आहे ती सगळी घालून घेते मी. कोथिंबीर जरा जास्त घातली ना की छान चव येते ह्या भाजीला. आणि अशा पद्धतीने ही आपली बटाट्याची उसळ झालेली आहे तयार. बघा अशीच मॅश करून घ्यायची म्हणजे मस्त अशी उसळ होते. बघा जशी आपण बटाटा वड्याला करतो ना तशाच पद्धतीने आहे, पण ही कांदा लसूण विरहित आहे, म्हणजे कांदा लसूण न घालता ही रेसिपी आहे, देवा नैवेद्याची रेसिपी आहे, म्हणून यामध्ये कांदा लसूण आणि तसाही मी कांदा लसूण यामध्ये घालतच नाही उसळमध्ये. काही लोक घालतात, लसूण घातल्याने चांगलं असतं, लसूण ते शरीराला चांगला असतो, पण उसळमध्ये मी शक्यतो नाही घालत. डोसा भाजीमध्ये घालते, डोसा भाजी कर-, करतो त्यामध्ये कांदा अवश्य घालायचा उभा चिरून तो पण, आणि त्यामध्ये थोडीशी फोडणीला उडद डाळ वगैरे अशी घालून छान अशी ती डोसा भाजी होते. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे, मस्त अशी डोसा भाजी, सॉरी बटाट्याची उसळ ही नैवेद्याला आपल्याला दाखवायची आहे.
बघा मंडळी, बटाट्याची भाजी किंवा बटाट्याची उसळ आपली तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पुरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, टिफिनला नेऊ शकता किंवा नैवेद्याला दाखवण्यासाठी पण ही भाजी छान आहे. तर अशा पद्धतीने बटाट्याची उसळ तुम्ही बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.